श्री क्षेत्र पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने गणेश विसर्जन मिरवणूक पारंपरिक पद्धतीने मोठ्या थाटामाटात काढण्यात आली.
अनंत चतुर्दशी दिनी 6 सप्टेंबर रोजी श्री गणपती विसर्जन मिरवणूक उत्साहात पार पडली. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथील श्री विठ्ठल सभामंडप इथं प्राणप्रतिष्ठापना करण्यात आलेल्या श्री गणपती मूर्तीची विधिवत पूजा सकाळी 9 वाजता मंदिर समितीचे सदस्य अतुल शास्त्री भगरे गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर सकाळी 11 वाजता श्री संत नामदेव पायरीपासून श्री गणपतीची विसर्जन मिरवणूक नगर प्रदक्षिणा मार्गानं सवाद्य मोठ्या थाटामाटात पारंपरिक पद्धतीनं काढण्यात आली. भक्तिमय वातावरणात बाप्पाला निरोप देण्यात आला. अब्दागिरी निशाने ढोल, वारकरी दिंडी, वैजापूर बँड, लेझिम, संबळ, मर्दानी खेळ, स्थानिक बँड अशा लवाजम्यासह मोठ्या थाटामाटात ही मिरवणूक निघाली. यावेळी मंदिर समितीचे सदस्य अतुल शास्त्री भगरे गुरुजी, प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत, विभाग प्रमुख संजय कोकिळ, कर्मचारी वृंद यांनी विसर्जन सोहळा मिरवणूक शिस्तबद्ध आणि नियोजनपूर्वक पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. त्याचप्रमाणे श्री गणपती मूर्ती शाडूची अर्थात पर्यावरण पूरक असूनही नदीपात्रात विसर्जित न करता नगरपालिकेच्या संकलन केंद्रामध्ये जमा करण्यात आली.